सर्वात आधी गॅसवर आपण एक कढाई ठेवून घेऊ. त्यामध्ये 2 घुट आधी पाणी टाकून घेऊ. त्यामध्येच हे अर्धा लिटर दूध टाकून घेऊ. कढाईमध्ये आधी पाणी टाकून घेतल्यामुळे दूध जे आहे ते कढाईला लागत नाही. हे दूध आपल्याला आटवायचं आहे, पण आधी त्याला उकळी काढून घेऊ. दुधाला उकळी येत आहे तोपर्यंत एक मिक्सिंग जार घेऊन त्यामध्ये 5 ते 6 काजू, 5 ते 6 बदाम, तुमच्या आवडीनुसार यामध्ये तुम्ही कुठलेही ड्रायफ्रुट्स टाकू शकता. त्यामध्ये 10 रुपीजवाला हे मिल्क पावडरचं पॅकेट, त्यामध्ये थोडं दूध टाकून घेऊ. ड्रायफ्रुट्स आणि दूध पावडर हे वेगवेगळं मिक्स करण्यापेक्षा हे आपण एकत्रच टाकून घेतलं, ज्यामुळे ते व्यवस्थित मिक्स होते. मिक्सरवर हे बारीक करून घेऊ. मिक्सरवर याची पेस्ट मी इथं बनवून घेतलेली आहे. आपल्या दुधाला इकडे उकळी आलेली आहे. मिक्सरवर बनवून घेतलेली काजू आणि दूध पावडरची पेस्ट आता यामध्ये टाकून घेऊ. त्याचबरोबर पाववाटी साखर यामध्ये टाकून घेऊ. तुमच्या आवडीनुसार साखरची क्वांटिटी तुम्ही थोडी कमी किंवा जास्त करू शकता. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. ड्रायफ्रुट्स आणि दूध पावडरच्या पेस्टमुळे दूध जे आहे ते लवकर घट्ट येते. थोडा वेळ हे दूध आपण आटवून घेऊ. 10 ते 15 मिनिटं दूध आटवून घेतल्यानंतर दूध इथे बऱ्यापैकी घट्ट आलेलं आहे. दूध आपल्याला इथे इतकंच आटवायचं आहे. थंड झालं की ते पुन्हा घट्ट येते. यामध्ये चॉप केलेले ड्रायफ्रुट्स टाकून घेऊ, ज्यामध्ये मी काजू आणि बदाम घेतलेले आहे. गॅस आपण बंद करून देऊ आणि हे पूर्णपणे इथे थंड करून घेऊ. मँगो स्टफ कुल्फी बनवायला हे आंबे मी इथे घेतलेले आहे. 2 मोठे आणि 2 छोटे आंबे इथे घेतलेले आहे. आंबे आधी आपण स्वच्छ धुवून घेऊ. 2 प्रकारे आंबे यासाठी घेतले, तुमच्याकडे जोही कुठला आंबा अवेलेबल असेल त्या आंब्यापासूनच तुम्ही ही स्टफ कुल्फी बनवू शकाल. हे आंबे मी इथं स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आंबे आपण आधी कट करून घेऊ. तर ही स्टफ कुल्फी बनवायला आंबा कट कसा करायचा, तर आंबा घेताना तो या प्रकारे थोडा स्टेबल वाला घ्यायचा, ज्यामुळे इथचा प्रॉपर भाग आपल्याला कापता आला पाहिजे. सर्वात आधी आंब्याचा हा वरचा भाग आपण काढून घेऊ आणि वरचा भाग काढताना थोडा जास्त प्रमाणामध्ये काढायचा, म्हणजे त्याची बी आपल्याला काढायची आहे. आणि कापून घेतलेला हा पोर्शन फेकायचा नाही आहे, त्याचा आपल्याला काम पडणार आहे. आधी आपण चाकूने हा आंबा या प्रकारे कापून घेऊ. आंबा कापताना तो या प्रकारे कापायचा की त्याची बी आपल्याला बाहेर काढायची आहे. खालीपर्यंत असाच कापत न्यायचा, ज्यामुळे त्याची बी जी आहे ती आपण इझिली काढू शकू. यामध्ये आपण चिमट्याने थोडा असं ट्विस्ट करून घेऊ की बी पूर्ण खालीपासून आंब्याची वेगळी होईल. हे बघा, आंब्यातली ही बी आपण काढून घेतलेली आहे. याच प्रकारे बाकी आंबे सुद्धा इथे आपण कापून घेऊ. या चारही आंब्यातील बिया मी इथे काढून घेतलेल्या आहे आणि आपली रबडी सुद्धा इथे व्यवस्थित थंड झालेली आहे. यामध्ये आता आपण ही रबडी टाकून घेऊ.
याआधी सुद्धा आंब्याच्या वेगवेगळ्या आईस्क्रीम तुम्ही बनवून खाल्लेला असेल, तर या प्रकारे मँगो स्टफ कुल्फी तुम्ही कधी खाल्लेली आहे का? तर व्हिडिओच्या खाली कमेंट्स करून नक्की सांगाल. आणि हे पॅक करून घ्यायचं. यामुळे मी तुम्हाला म्हटलं होतं की हे फेकायचं नाही, याचं आपल्याला काम पडणार आहे. याच प्रकारे पूर्ण आंब्यामध्ये ही रबडी आपण टाकून घेऊ. आता आपण हे फ्रीजरमध्ये सेट व्हायला ठेवून देऊ. 10 ते 12 तासानंतर आपली मँगो स्टफ कुल्फी इथं बनून तयार आहे. आता आपण हे चेक करून घेऊ. यापैकी एक मँगो मी तुम्हाला इथं कट करून दाखवत आहे. पिलर घेऊन आंब्याची आधी आपल्याला साल काढून घ्यायची आहे. पूर्ण आंब्याची साल मी इथं काढून घेतलेली आहे. साल काढून घेतल्यानंतर याचे आपण थोडे पातळ असे स्लाइस करून घेऊ. तुमच्या आवडीनुसार थोडे जाड किंवा पातळ चाकूने त्याचे स्लाइस करून घ्यायचे. वाव, हे बघू शकता तुम्ही, कुल्फी बघायला किती छान दिसत आहे. आंबा कट करून त्याचे पूर्ण स्लाइस बनवून घेऊ. हे आईस्क्रीम सेट करायला घेताना प्लेट आधीच फ्रीजरमध्ये ठेवून थंड करून घ्यायची, त्यामुळे आईस्क्रीम जी आहे ती लवकर मेल्ट होत नाही. मँगो कट करून त्याचे हे स्लाइस मी इथं बनवून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता आपली कुल्फी इथं बघायला किती छान दिसत आहे. गार्निशिंगसाठी यावर थोडे ड्रायफ्रुट्स टाकून घेऊ. ड्रायफ्रुट्समध्ये मी इथे बदाम आणि पिस्ता घेतलेले आहे. या प्रकारे मँगो स्टफ कुल्फी तुम्ही घरी एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. ही नॅचरल फ्लेवरवाली मँगो स्टफ कुल्फी तुम्हाला कशी वाटली व्हिडिओच्या खाली कमेंट्स करून नक्की सांगाल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.